चला फास्ट जा.
अरे काय रे शिरपा, कुणाला गेलता?
नमस्कार मालक.
अरे तुला काकांना आमंत्रण करायला बोलावून लावून देते ना.
काकाला सांगून आले.
होय. अरे सांगून आला आणि यायचं का, वाजले किती?
काका अजून आले नाही.
मग तू काय करायला गेलतास?
धावत पळत गेलो.
हा,
काकाला सांगून आलो, येतो म्हणले. पण
धावपळत गेलास आणि काका येतो म्हणले.
येतो म्हणले.
हा.
पण एक मिनिट, काकाला फोन लावतो.
हा, म्हणजे फोन नंबर मी काकाचा घेऊन आलास म्हण.
काकाचा नंबर आणला आठवण येईल.
तरी शिरपा हुशार आहे. हा,
किती नंबर आहे?
काकांचा नंबर वेळेचा अंदाज देऊन.
फोन काढतो हो खिशातनं.
हा.
काढ.
छे छे छे.
अरे, मोठा फोन आहे की तुझा.
फोन माझा 5G झाला, 4G झाला, माझा लांबचा 50G.
होय.
घडणार नाही कुणाला ते.
हे तुझा नंबर आम्ही बघितले की.
सोपं काम आहे माहितीये. काकाला फोन लावतो.
हा.
अरे
हा,
वाजतंय वाजतंय.
काकाची रिंग वाजते काय?
काकाची रिंग वाजते.
बर.
हॅलो.
हॅलो, आप जिस काका को कॉल कर रहे हैं वो अभी व्यस्त है.
काका का काय सॉंग आहे म्हणायचं.
अरे व्यस्त आहे म्हणून सांगितलंय.
कट केला लागली याला.
हा.
आता परत लावा पाहिजे.
हा,
चालू चालू होते.
आता काकाची रिंग गेली बघ.
लागलाय.
हा.
लागलाय.
हॅलो.
हॅलो काका.
बोला.
अहो इकडं पूजा आहे आमची.
कुणाची?
गणेशाची.
गणेश पूजा हो.
होय काय?
आणि या लवकर.
कोण बोलताय?
पळत या.
कुठून बोलताय?
मी वरनं बोलतोय खाली बसून.
हा. होय काय?
होय होय होय.
तुम्ही खालीच बसा तोपर्यंत मी येतो.
तुम्ही या लवकर.
येतो येतो.
होय होय.
हा. अरे हाल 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 हाल. हा.
अहो काका काय आहे?
अहो पाटील, काय म्हणायचे हो तुमच्या गल्लीतील कुत्रे?
काय झाले? काय झालं? कुत्र्याने काय केलं सांगा.
नशीब कुत्र्याने धोतर सोडले नाही तर काका लंगोट्यावरच येतात.
अहो बरोबर आहे काका.
ओ पाटील,
छे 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 छे.
हा.
चालला कुठं म्हणतात काय धोतर पडलं म्हणतात.
ए सेंद्रीच्या, ए सेंद्रीच्या, ए.
ते माझा मला आता भ्यायला की मी भ्यालो केवढा.
होय. अहो आमचा शिरपा आपण गलीत ना पळत आला.
होय मला
तुमचा शिरपा, तुमचा शिरपा कुत्र्यांची शेपूट वर केली तो शेपटीसारखा ठेवा.
होय. होय. पुढे गेला.
माझं धोतर ते आपलं चघळायला लागले, मी पण आपलं 6 महिने धुवाय नव्हतं, सगळं द्या म्हटलं सगळं.
हो माझ्या कुत्रा अडवईत नाही, माझ्याला हार नाही.
होय काय? हाय.
कशाला येत आहे वाय?
हे संचा,
बरं.
अहो या बाजूवाडीचा मी ते पैलवान होय.
काय म्हणता?
मग
मार उठा बैठा का मार. एक
हा
सरा एक 2 3 बस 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 बस.
कोसळ पहिलवान.
पाटील, ह्याला सकाळी उठायच्या वक्ताला उठा यायचं नाही आणि बसायच्या वक्ताला बसा यायचं नाही.
अहो आणि म्हणतो एका मैदानात 10 कुस्त्या मारल्या मी ना.
हा
एवढ्या एवढ्या मोठा झाले.
होय होय, तरी म्हटलो गाईची पाटलांच्या सारखी सगळी तुलाच घालून झोपले.
होय, यांनाच की तू सगळं.
नमस्कार पाटील, चमत्कार.
हाय नमस्कार नमस्कार काका.